नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने दोन नव्या मालिकांची घोषणा केली आहे. सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे व दुसरी मालिका अभिनेत्री गिरिजा प्रभू हिची आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तेव्हा या दोन नव्या मालिकेंमुळे कोणत्या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे याची माहिती समोर आली आहे. यामध्ये udega Ambe ude ही काही काळापुरती बंद होणार आहे, तर दुसरी मालिका अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची माहिती समोर आली आहे. अबोली मालिका चार वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे, मात्र आता या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. अबोली ही मालिका अंतिम टप्प्यात आली असून मालिकेचा शेवट गोड करून मालिका बंद केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर या दोन मालिकां स्टार प्रवाहवर दाखल होणार आहे. एकंदरीतच udega Ambe ude आणि अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, तुम्हाला udega Ambe ude तसेच अबोली ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.